नमस्कार मित्रांनो, लोकसभेचा रणसंग्राम आता पेटलाय आणि या पेटलेल्या रणसंग्रामामध्ये काही तेल ओतणारे व्हिडिओ नाही येणार तर नवलच. आणि अशाच एका व्हिडिओबद्दल आपण चर्चा करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, 2019 मध्ये शिवसेना आणि भाजपा हे विभक्त झाले आणि शिवसेनेने काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत जात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन करत उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. आणि याच्यानंतर एकनाथ शिंदेंनी शिवसेनेमध्ये बंड करत गुजरात गाठलं आणि गुजरात मार्गे गुवाहाटी गाठत एकनाथ शिंदेंनी थेट वर्षा बंगलाच गाठला, म्हणजे ते मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले आणि उपमुख्यमंत्री झाले देवेंद्र फडणवीस. आता बऱ्याच लोकांना याबद्दल फार वेगळं काही वाटलं नाही, कारण शिवसेना आणि भाजपा यांची बऱ्याच काळची युती होती. परंतु या युतीमध्ये एंट्री झाली ती अजित पवारांची आणि शरद पवारांची राष्ट्रवादी फोडत अजित पवार या सरकारमध्ये सामील होत त्यांनी अजून एका उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. आणि याचबद्दल जेव्हा एकनाथ शिंदेंना एका पत्रकाराने प्रश्न विचारला तेव्हा एकनाथ शिंदे काय म्हणताय, पत्रकार सरळ सरळ विचारतोय की जर तुम्ही आणि भाजपा एकत्र आलेले होते तर अजित पवारांची गरज काय? आणि त्याचं उत्तर खुद्द एकनाथ शिंदे देत आहे की ती फक्त एक ऍडजस्टमेंट आहे. म्हणजेच अजित पवार ही एक पॉलिटिकल ऍडजस्टमेंट असून योग्य वेळ आल्यानंतर त्यांना कढीपत्त्याप्रमाणे बाजूला करणार की काय, आता हा प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेला पडलेला आहे. आणि यावर आता अजित पवारांची प्रतिक्रिया काय असेल हे सुद्धा औत्सुक्याचं ठरणार आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.